नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. ही वस्तू एका आगपेटीत ठेवा, तुमचे शत्रू नष्ट होतील आणि तुमच्या घरातील गरिबीही संपेल. भक्तांनो, जर तुम्हाला तुमच्या शत्रूचा त्रास होत आहे, घरामध्ये समृद्धी नाही, पैसा टिकत नसेल, कर्जातून मुक्तता होत नसेल, तर आज आम्ही तुम्हाला जो उपाय सांगणार आहोत तो तुमच्या जीवनाची दिशा बदलून टाकेल. तुम्हाला फक्त एका आगपेटीची गरज आहे आणि त्यात एक छोटीशी वस्तू ठेवायची आहे. फक्त हे छोटेसे काम आणि कितीही शत्रू असले तरीही अगदी 10,000, 100,000 असो वा लाख, त्यांची शक्ती संपेल. तुम्ही कल्पनाही करू शकत नाही की इतकी साधी गोष्ट तुमच्यासाठी किती चमत्कारिक ठरू शकते. तो शत्रू तुमच्यासमोर असो किंवा गुप्तपणे तुमचे नुकसान करत असेल तरी देखील हा उपाय इतका अचूक आहे की त्यांचे वाईट हेतू क्षणार्धात राखेत बदलतील. ज्या लोकांनी तुम्हाला विनाकारण त्रास दिलेला आहे, श्राप दिलेला आहे किंवा कोणताही तांत्रिक उपाय करून तुमच्या आयुष्यात दुःख पसरवलेले आहे, त्यांनी समजून घ्या की आता त्यांची उलटी गिनती सुरू झालेली आहे. आगपेटी आता फक्त आग लावण्याची गोष्ट नाही, तर ती तुमच्या रक्षणाची ढाल देखील बनेल. तुम्ही हा छोटासा उपाय करताच शत्रू स्वतःचा पराभव स्वीकारेल आणि त्याच्या योजना उलट्या होतील आणि तो तुमच्या आयुष्यातून कायमचा निघून जाईल. असा प्रभावी असा उपाय क्वचितच तुम्ही ऐकलेला असेल, म्हणून अगदी सर्वांनी विश्वास ठेवा आणि हा उपाय करा. कारण जेव्हा तुम्ही खऱ्या मनाने काही केले तर देव स्वतः त्याचे रक्षण करत असतात. आता शत्रूला काहीही न बोलता उत्तर देण्याची वेळ ही आलेली आहे, फक्त एका छोट्या आगपेटीने. परंतु त्याआधी जर तुम्हाला माता महालक्ष्मीचा आशीर्वाद तुमच्यावर कायम राहावा असे वाटत असेल तर हा व्हिडिओ लाईक करा आणि तुमच्या स्वतःच्या चॅनल सुधा स्वामी भक्तीला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंट बॉक्समध्ये जय लक्ष्मी माता लिहा आणि तुमची उपस्थिती नक्की नोंदवा. भक्तांनो, सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्ही हा उपाय करण्यासाठी एकही पैसा खर्च करणार नाही आहात. तुम्हाला काहीही खरेदी करण्याची किंवा बाजारात जाण्याची गरज नाही. तुम्हाला फक्त घरात ठेवलेल्या माचीसच्या पेट्या वापरून हा उपाय करायचा आहे आणि प्रत्येक घरात माचीसच्या पेट्या आढळतात. आता छोट्या छोट्या दैनंदिन कामामध्ये वापरला जाणारा हा माचीसचा डबा तुमची सर्वात मोठी शक्ती बनणार आहे.
या माचीसच्या मदतीने तुम्ही तुमच्या शत्रूंना तुमच्या आयुष्यातून काढून टाकू शकता आणि ते अशा प्रकारे कराल की ते पुन्हा कधीही तुमच्या वाटेत परत येणार नाही. जेव्हा तुम्ही हा छोटासा परंतु अतिशय चमत्कारिक उपाय कराल तेव्हा तुम्हाला दिसेल की शत्रू तुमच्या आयुष्यातून स्वतःहून कसे गायब होतात आहेत. तुम्हाला हानी पोहोचवणारा एखादा ज्ञात शत्रू किंवा गुप्त असलेला शत्रू प्रत्येकाचा एक एक करून पराभव होईल. आणि सर्वात चांगली गोष्ट म्हणजे हा उपाय कोणीही करू शकतो. ती स्त्री असेल किंवा पुरुष असेल किंवा तरुण असेल किंवा वयोवृद्ध असतील, हा उपाय अगदी कोणीही करू शकता. हा उपाय कोणत्याही विशिष्ट दिवसापुरता देखील मर्यादित नाही. तुम्ही हा उपाय बुधवार, शनिवार किंवा रविवार किंवा अमावस्येच्या दिवशी कराल की नाही हे महत्त्वाचे नाही. फक्त हा एक तोटका आहे आणि हा तोटका कधीही करता येतो. सकाळी, दुपारी किंवा संध्याकाळी जेव्हाही तुम्हाला वेळ मिळेल, जेव्हा तुम्ही हा उपाय करू शकता तेव्हा तुम्ही हा उपाय करायचा आहे. आता जर तुम्ही जय जयकाराचा जप केला नसेल तर प्रथम जयकार मोठ्याने म्हणा. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ महाराज की जय, जय महाकाली, बोल साचे दरबार की जय. बघा, आता आपण हा उपाय तुम्हाला अचूक उपाय कसा करायचा आहे ते मी तुम्हाला सांगत आहे. सर्वात प्रथम तुम्हाला एक आगपेटी घ्यावी लागणार आहे. लक्षात ठेवा की आगपेटी ही भरलेली असावी, ती काठ्यांनी भरलेली असावी. रिकामी आगपेटी अजिबात चालणार नाही. तसेच तुम्हाला एक छोटा कागद घ्यावा लागणार आहे आणि एक साधा पांढरा कागद ज्यावर काहीही लिहिलेले नसेल असा आपल्याला एक कागद लागणार आहे. त्यावर रेषा वगैरे नको, म्हणजे आपल्याला अगदी प्लेन करकरीत असा व्हाईट रंगाचा पेपर लागणार आहे. त्याचबरोबर आपल्याला तुमच्यासोबत एक काळा पेन, काळ्या रंगाचा पेन लागणार आहे. आता तुम्हाला काय करायचे आहे तर तुम्ही घेतलेला कागद ते ठीक आहे का, त्या कागदावर तुम्हाला त्या शत्रूचे नाव लिहायचे आहे. जर तुम्हाला शत्रूचं नाव माहीत असेल तर ते ठीक आहे असे समजा. तुम्हाला शत्रूचे नाव माहीत नाही किंवा बरेच शत्रू आहेत किंवा असे गुप्त शत्रू आहेत ज्यांच्याबद्दल तुम्हाला माहीत नाही, तर पहा, गुप्त शत्रूंबद्दल कोणीही शोधू शकत नाही. गावांमध्ये असे बरेच लोक आहेत ज्यांना माहीत आहे की लपलेले शत्रू असतात, परंतु येथे आपल्याला कसे तरी कळते. अर्ध्याहून अधिक प्रकरणांमध्ये लपलेला शत्रू माहीत नसतो. म्हणून नाव लिहिण्याऐवजी तुम्ही शत्रू किंवा लपलेले शत्रू असं लिहावं.
स्लिपवर तुम्हाला अधिक फायदा होईल. याचे काय होईल, तुमचे सर्व शत्रू, मग ते 2, 3 किंवा 4 असू दे किंवा 5 असू दे किंवा हजारोच्या संख्येने असू देत, सर्व पराभूत होतील आणि तुमच्या आयुष्यातून निघून जातील. याचा अर्थ असा की त्यांची संपूर्ण शक्ती संपेल आणि ते तुमचे नुकसान देखील करू शकणार नाहीत. म्हणून ते तुमचे कितीही नुकसान करण्याचा, तुमचे पैसे हिरावून घेण्याचा, तुमचा व्यवसाय खराब करण्याचा कितीही प्रयत्न केला तरी ते काहीही करू शकणार नाहीत. तर पहा, तुम्हाला स्लिपवर नाव लिहावे लागेल किंवा नाव लिहिण्याऐवजी शत्रू लिहिणे चांगले. शत्रू लिहिले गेले आहे. आता तुम्हाला ती स्लिप दुमडायची आहे आणि ते घडी करायची आहे. बंद करून झाल्यानंतर तुम्हाला ही स्लिप एका पांढऱ्या रंगाच्या कागद ज्याच्यावर तुम्ही शत्रू लिहिलेले आहे, तुमच्याकडे असलेल्या आगपेटीच्या आत हा कागद ठेवायचा आहे. त्याच्यानंतर तुम्ही ते ठेवलेले आहे. आता तुम्हाला आगपेटी बंद करायची आहे आणि ती तुमच्याकडे ठेवायची आहे. तुम्हाला ती स्लिप माचीसच्या आत ठेवायची आहे आणि नंतर आगपेटी ही 24 तासांसाठी किंवा किती तासांसाठी तुमच्याकडे ठेवावी लागेल. 24 तास म्हणजे तुम्हाला ती आगपेटी 24 तासांसाठीच तुमच्याकडे ठेवायची आहे. 24 तासानंतर तुम्हाला काय करायचे आहे तर ते पहा. 24 तासात विचार करा की जेव्हा तुम्ही रात्री झोपत असता तेव्हा तुम्हाला आगपेटी बाहेर काढून ठेवावी लागणार आहे का नाही. तुम्हाला झोपताना ती आगपेटी तुमच्यासोबत ठेवायची आहे. ठीक आहे, मग ती तुमच्या खिशात ठेवू शकता, तुम्ही ती उशीजवळ ठेवू शकता किंवा तुमच्यासोबत कुठेही ठेवावी लागेल. 24 तासानंतर तुम्हाला दुसऱ्या दिवशी काय करायचे आहे तर सकाळी उठायचे आहे. तुमचं ज्या प्रकारे सकाळचं रुटीन असेल त्या प्रकारे तुम्ही सर्व तुमची नित्य कामे करून घ्यायची आहे आणि त्याच्यानंतर जेव्हा वेळ मिळेल तेव्हा तुम्हाला एका काय करायचे आहे तर तुम्हाला एका निर्जन ठिकाणी जायचे आहे, ज्या ठिकाणी जास्त माणसांची रहदारी होत नाही किंवा मग तुम्ही अशा ठिकाणी देखील जाऊ शकता जिथे पाणी साचलेले असते. तुम्ही अशा ठिकाणी देखील जाऊ शकता किंवा पूर्णपणे एकांत ठिकाणी जाऊ शकता जिथे कोणीही येत जात नाही. एक व्यक्ती आली तर चालेल, परंतु खूप लोक ये जा करत नाहीत अशा ठिकाणी जावे लागणार आहे. तिथे गेल्यानंतर तुम्हाला तुमच्या शत्रूंबद्दल पुन्हा विचार करायचा आहे.
विचार करायचा असा की माझे सर्व शत्रू आता पराभूत होत आहेत, ते माझ्या आयुष्यातून निघून जात आहेत आणि त्यांना हवे असले तरी ते आता माझे नुकसान करू शकत नाही, असा विचार आपल्याला करायचा आहे. आणि तुमच्या मनात राहूला प्रार्थना करायची की माझे जे काही शत्रू आहेत, माझे जे काही शत्रू आहेत, कृपया त्यांना माझ्या आयुष्यातून काढून टाका. त्यानंतर हा काडेपेटीचा उपाय राहूशी आहे म्हणून आपल्याला राहूला प्रार्थना करायची आहे. राहूशी संबंधित असा हा उपाय आहे. आता तुम्हाला नंतर करायचे आहे तर संपूर्ण ती काडीपेटी जी आहे एका निर्जन ठिकाणी आपल्याला ती फेकून द्यायची आहे. म्हणजे जेव्हा तुम्ही ती काडी पेटी फेकाल तेव्हा तुम्हाला काडीपेटीसह फेकून द्यावी लागते. ही तुमच्या मनात येणारी गोष्ट नाही. तुम्हाला काडीपेटीच्या आतून काडीपेटी बाहेर काढावी लागते आणि ती काडी फेकून द्यावी लागते. संपूर्ण काडीपेटी अशा प्रकारे फेकून द्या. संपूर्ण काडीपेटी काठी आणि काडीसह, आणि नंतर तुम्हाला मागे वळून पाहावे लागणार नाही. थेट तुमच्या घरी यायचे आहे, हातपाय धुवायचे आहे, तुम्हाला दुसरे काहीही करण्याची गरज नाही. हा उपाय तुम्हाला किती वेळा करायचा आहे तर फक्त एकदा हा उपाय करायचा आहे. अनेक वेळा हा उपाय करायचा नाही. हा उपाय कोणत्याही दिवशी फक्त एकदाच करायचा आहे. शत्रू 1 लाख, 2 लाख, 1000 किंवा कोटी असू शकतात. तो तुमच्या आयुष्यातून निघून जाईल आणि तुम्हाला कधीही त्रास देऊ शकणार नाही. तर हा एक खूप चांगला, खूप अचूक असा उपाय आहे. हा करा आणि ह्याचा चमत्कार रात्रभर पहा. हा उपाय कोणताही पुरुष किंवा महिला करू शकते. ती किती वाजताही करावा. तुम्ही हा उपाय सकाळी, दुपारी कधीही करू शकता. तुम्ही तो दिवसा कधीही करू शकता. मंडळी, खाली दिलेले उपाय इतके फायदेशीर आहेत की ज्यांनी ते केलेले आहेत त्यांना 100% फायदा झालेला आहे. तर तुम्हाला तुमच्या दैनंदिन जीवनामध्ये वापरल्या जाणाऱ्या वस्तूंचा वापर करून पैसे कमवण्याचे काही उपाय देखील मी आता सांगत आहे. अशा प्रकारे घरात अशा काही इतर गोष्टी आहेत ज्या तुमच्या वास्तुदोषाचे कारण बनतात आणि तुमच्या समस्यांचे कारण बनतात. तर चला प्रथम जाणूया की तुम्हाला तुमच्या घरात वास्तुदोष कसा कळतो आणि तुम्ही ते अगदी सहजपणे कसे करू शकता. मित्रांनो, वास्तुशास्त्रानुसार कोणत्याही घरात वास्तुदोष असल्याने सुख, शांती आणि कौटुंबिक प्रगतीमध्ये अडथळे निर्माण होतात. वास्तुदोषांमुळे निर्माण होणाऱ्या नकारात्मक ऊर्जेचा व्यक्तीच्या नशिबावर वाईट परिणाम होत असतो. तसेच घरातील इतर लोकांच्या अनेक समस्यांना त्यांना तोंड द्यावे लागते. त्याचबरोबर मित्रांनो पहा, शास्त्रानुसार जर आपण हे छोटे उपाय केले तर आपण आपल्या घरातील नकारात्मक ऊर्जेपासून मुक्त करू शकतो.
त्याचबरोबर आपल्याला उपाय काय करायचा आहे तर बघा, पहिला, जीवनात प्रगती करण्यासाठी दररोज गाईला पहिली भाकरी द्यायची आहे. पिंपळाच्या झाडाला पाणी अर्पण करा आणि मुंग्यांना साखर मिसळलेले पीठ मुंग्यांना खाऊ घाला. तांब्याच्या भांड्यामध्ये पाणी आणि लाल चंदन मिसळून रात्री तुम्ही तुमच्या डोक्याजवळ ठेवा आणि झोपा. सकाळी उठून ते पाणी तुळशीला अर्पण करा. असे केल्याने तुमच्या समस्या हळूहळू दूर होतील. दुसरा उपाय म्हणजे वास्तूनुसार जर तुमच्या घरात तिजोरी असेल आणि तुम्ही त्यासमोर आरसा लावला असेल तर ते संपत्तीत समृद्धी आणते. व्यापारी त्यांच्या रोख पेटीसमोर आरसा ठेवतात, यामुळे तुमचे ग्राहक देखील वाढू शकतात. मित्रांनो, 3 झाडू आणि झाडू कधीही उघड्यावर ठेवू नये, ते नेहमी आपल्याला लपवून ठेवावेत आणि झाडू कधीही स्वयंपाकघरामध्ये ठेवायचा नाही. क्रमांक चौथा बघा, शौचालयाचा दरवाजा नेहमी बंद ठेवायचा असतो. असे मानले जाते की घराची नकारात्मक ऊर्जा फक्त शौचालयातच राहते. अशा परिस्थितीत शौचालयाचा दरवाजा उघडा ठेवल्यास नकारात्मक ऊर्जा तुमच्या घरात प्रवेश करते. घरात शांत आणि आनंदासाठी सकाळी आणि संध्याकाळी कापूर तुपात बुडवून जाळवायचा आहे. त्याच्यामुळे आपल्या घरातील वास्तुदोष कमी होतात आणि तिथे राहणाऱ्या सदस्यांच्या जीवनातील समस्या दूर होतात. मित्रांनो, अपघात टाळण्यासाठी हनुमान चालिसानंतर संध्याकाळी लगेचच कापूर जाळला पाहिजे. त्याच्यानंतर घरात ज्या ठिकाणी वास्तुदोष आहे त्या ठिकाणी 2 कापराच्या काड्या ठेवा. ते पूर्ण झाल्यानंतर ते पुन्हा तिथे नवीन ठेवा. नंतर सूर्यास्तानंतर कधीही कोणालाही दूध, दही किंवा कांदा द्यायचा नाही. हे देखील नशिबात अडथळे आणण्यास सुरू करू शकतात. त्याच्याबरोबर दुसरा उपाय आहे तर तो म्हणजे आपल्याला आपल्या घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर कधीही कचराकुंडी ठेवायची नाही. दुसरा उपाय आहे, घरात कधीही तुटलेला आरसा नसावा. नंतर शुभेच्छांसाठी सकाळी आंघोळ करताना पाण्यात थोडेसे कापूर तेल घाला. शनिवारी तुम्ही चमेलीचे तेल घालून आंघोळ नक्की करू शकता. नंतरचा उपाय आहे, लक्ष्मीचा आशीर्वाद मिळवण्यासाठी दररोज रात्री स्वयंपाकघर पूर्णपणे स्वच्छ करा आणि चांदीच्या भांड्यात कापूर आणि लवंग जाळा. जर ही प्रक्रिया दररोज केली तर घरात सुखसमृद्धी राहते आणि देवी आपल्या घराकडे लवकरात लवकर ती आकर्षित होत राहते. त्याचबरोबर आपल्या घरामध्ये कोणत्याही प्रकारची नकारात्मकता आपल्या घरात येऊ शकत नाही.
उपाय तुम्ही जर तुमच्या जीवनामध्ये करू लागाल तेव्हा तुमचं जीवन अधिकाधिक सोयीस्कर होईल. तुमच्या जीवनात घरामध्ये आनंद, सकारात्मक ऊर्जा लहरी निर्माण होतील.